काढायचा म्हटलं, आत्ता लावला, आता परत काढायचा, मग परत मोकळं करून द्यायचं. हे बघा, ते वर जे टाकायला लावले ना ते सगळी इलिगल आहे, सगळी गॅलरी खाऊन टाकली. तुम्ही काढा ना वरचे फोटो, करा ना व्हिडिओ.
चला लायसन दाखवा साहेब.
बस.
पुन्हा होऊ नये म्हणून आपण काय करू?
याच्यामध्ये व्यापाऱ्यांचा पण आम्हाला पूर्ण सहकार्य आहे, कारण ज्या वेळेला जर इथे ट्रॅफिक जाम झाले तर त्यांच्याकडे येणारे कस्टमर ते येऊ शकत नाहीत आणि प्रत्येक वेळेला जर कस्टमर म्हणलं की कॅनॉट प्लेसमध्ये खूपच जामिंग आहे तर तो दुसरा मार्ग स्वीकारेल. उलट त्यांच्याच फायद्याचा आहे की त्यांनी ह्या अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारे त्याला पाठबळ देऊ नये की ज्या ट्रॅफिक जामिंग होते किंवा आपल्या डबल पार्किंग ट्रिपल पार्किंग ह्या ठिकाणी करू नये.
शहरातील जे 100 फुटाचे रस्ते ते 20 फुटाचे झालेले आहे, तर हे जे रस्ते हे मोकळा श्वास घेतील का?
अगदी बरोबर आहे, नक्कीच मोकळा श्वास घेतील आणि त्याप्रमाणे महानगरपालिकेची सुद्धा कारवाई चालू आहे.
सर, कॅनॉटपेक्षा मोठी समस्या MGM जवळ आहे, आपण तिथे कारवाई करणार?
अगदी बरोबर आहे, एक एक प्लेस आपण घेत आहोत कारवाई करायला आणि नंतर ते आम्ही सातत्याने त्या कारवाई करणार आहोत. या महानगरपालिकेकडून आम्हाला टेम्पो दिलेला आहे, त्या टेम्पोमध्ये जे वेडीवाकडी वाहने लागणार आहेत, परत आमच्याकडे टोईंग व्हेकल्स पण आहेत, जामर व्हेकल आहेत, त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यावरती कारवाई करत आहोत.
कॅनॉटमध्ये आदा दादा या ठिकाणी भरपूर आहे आणि बाईक स्वार पण आहे, यांचा कसा वचक बसणार?
यांना वेळोवेळी आम्ही या चेकिंगच्या मार्फत किंवा आम्ही नाकाबंदी लावून त्यांच्याकडे लायसन्स आहेत का, इतर काही गोष्टी आहेत का आणि जे वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करत असल्या सर्व वाहन चालकावरती आम्ही कठोर कारवाई करणार यापुढे देखील. आणि
याच्यावर कशा प्रकारे कारवाई होणार?
अगदी बरोबर आहे. या ठिकाणी जे आमचे पोलीस उपायुक्त श्री कावत साहेब आहेत, त्यांचे टीम आहेत, त्यांचे या ठिकाणी असलेले अधिकारी आहेत, स्थानिक पोलीस स्टेशनचे, हे वेळोवेळी कारवाई करत असतात आणि नेहमीच कारवाई करत असतात आणि ह्या कारवाई सतत आपल्या ह्या पुढे चालू राहतील. आणि असं काय इथल्या पब्लिकला किंवा नागरिकांना पण आमचं आव्हान आहे, आपल्याला जर असं काही आढळून आलं तर आपण नक्की कंट्रोल रूमला फोन करा आणि त्याच्यावरती कडक कारवाई होईल.
धन्यवाद सर.
पण मी आपल्या ह्याच्यातून आम्ही सांगतो की जे विदाऊट हेल्मेट जे आता मोटर स्वार चाललेले आहेत त्यांच्यावर सुद्धा आजपासूनच आम्ही कडक कारवाई करत आहोत, यापुढे सुद्धा केली जाणार.
नशाचा मोठा प्रश्न आहे. बटन, टवाळखोर मुलं.